तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणखी अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी उपयुक्त असलेले सर्व पुस्तके सांगणार आहे. नंबर 1, पंढरीनाथ राणे यांचे संपूर्ण गणित पुस्तक. हे पुस्तक गणित विषयासाठी चांगले आहे. नंबर 2, फास्ट्रॅक मॅथ्स हे पुस्तक सतीश वंसे यांचे आहे. नंबर 30, पोलीस भरती ग्रंथ हे पुस्तक गणित आणि बुद्धिमत्तासाठी चांगले आहे. नंबर 4, विठ्ठल बळे यांचे GK one liner हे पुस्तक चालू घडामोडी आणि सामान्यांसाठी चांगले पुस्तक आहे. नंबर 5, करंट एक्सप्रेस हे पुस्तकसुद्धा चालू घडामोडीसाठी एक नंबर आहे. नंबर 6, पोलीस भरती ग्रंथ हे पुस्तक सामान्य ज्ञान आणि मराठी विषयाकरता चांगले पुस्तक आहे. नंबर 7, पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शन पुस्तक उमेश रुपनवर यांचे आहे आणि 101 जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह दिलेला आहे. याचा अभ्यास करून तुम्ही पोलीस भरतीचे प्रश्न सोडवू शकता. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.